चलो लोकतीर्थ. सोनहिरा खोऱ्याने महाराष्ट्राला दिलेल्या या अनमोल हिऱ्याला अभिवादन करण्यासाठी लोकतीर्थाकडे चला. राज्याचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री, सांगली जिल्ह्याचे सुपुत्र, पलूस कडेगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते, टेंभू ताकारी योजनेचे शिल्पकार, संस्थापक भारती विद्यापीठ डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या लोकतीर्थ या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण आणि स्मारक लोकार्पण सोहळ्यासाठी लोकतीर्थाकडे चला. शुभ हस्ते माननीय खासदार राहुलजी गांधी, अध्यक्ष माननीय खासदार मल्लिकार्जुन खरगे, प्रमुख पाहुणे माननीय खासदार शरदचंद्रजी पवार, माननीय नामदार रेवंत रेड्डी. गुरुवार पाच सप्टेंबर सकाळी अकरा वाजता. स्थळ मातोश्री बयाबाई श्रीपतराव कदम महाविद्यालय, कडेगाव. आपणास सस्नेह निमंत्रण. आपले विनीत श्री मोहनराव कदम दादा, आमदार डॉक्टर विश्वजित पतंगराव कदम.